मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा व्हिडिओ चॅनल. मित्रांनो, लघु आणि मध्यम उद्योजक यांचं ट्रेनिंग किंवा त्यांच्यासाठी वर्कशॉप ऑर्गनाईज करत असताना बरेचसे त्यांचे कॉमन प्रॉब्लेम्स लक्षात येतात. One of the common problem हा आहे की कुठल्याही उद्योजकाची व्यापाराची वाढ जी आहे ही दोन किंवा तीन फेजेसमध्ये होत असतात. आज आपण त्यापैकी पहिली आणि दुसरी फेज डिस्कस करूया. पहिली फेज जी आहे ती साधारणतः तीन वर्षाची असते आणि त्या वाढ त्याला उत्साहाची वाढ म्हणतात. उत्साहाची वाढ म्हणजे काय, की उद्योजकांनी नवीन उद्योग सुरू केलेला असतो, त्याला काहीतरी करून दाखवायचं असतं, प्रूव्ह करायचं असतं किंवा एक उमेद असते. नवीन ऑफिस असतं, नवीन सगळ्या वस्तू गोष्टी त्यांनी तयार केलेल्या असतात, त्यामुळे जबरदस्त उत्साह असतो आणि त्या उत्साहामध्ये वाढ येऊन जाते. कंपनी ग्रो होते, ऑर्गनायझेशन ग्रो होतं आणि साधारणतः ही वाढ जी आहे ती पहिल्या तीन वर्षामध्ये कधी ना कधीतरी प्रत्येकाला अचीव करायला मिळते किंवा ती त्याला जाणवते सुद्धा. यानंतरची जी स्टेज आहे ना ती फार महत्त्वाची आहे. यानंतरची जी स्टेज आहे ती जर सिस्टम बेस्ड नसेल तर ती वाढ टिकवून ठेवणं फार अवघड जातं. मित्रांनो, आज बरेचसे लघु उद्योजक किंवा मध्यम उद्योजक किंवा व्यापाऱ्यांची समस्या हीच आहे की त्यांना पहिले तीन वर्षात जो उत्साह असतो तो कायम टिकवणं अवघड आहे आणि ॲज अ ह्युमन बिईंग अवघड आहे. मित्रांनो, एक्सपांडेड तुम्हाला तुमचा बिझनेस हँडल करता आला पाहिजे, कस्टमर एक्सपेक्टेशन हँडल करता आलं पाहिजे, तुमचा व्यवसाय इतक्या ठिकाणी वाढत जर असेल तर त्याला पण तुम्हाला हँडल करता आलं, वाढत्या गरजा वाढ तुम्हाला हँडल करता आल्या पाहिजे. नेमकं इथे गडबड काय होते की तुम्ही सिस्टीम बेस्ड ऑर्गनायझेशन उभं न करता स्वतःवर बेस्ड उभं करता आणि मग तुमची ती जी वाढ जी आहे ती सस्टेन होत नाही. त्यामुळे तुमच्यापैकी कोणी जर समजा या पहिल्या स्टेजमध्ये असेल, पहिल्या तीन वर्षाच्या, ज्याच्यामध्ये तुमचा जबरदस्त उत्साह असेल, ग्रो करण्याची इच्छा खूप शक्ती भरपूर असेल, तर गृहीत धरू नका ही शेवटपर्यंत टिकणार आहे. तुम्हाला हळूहळू हळूहळू सिस्टीम बेस्ड बिझनेस उभा करावा लागणार आहे आणि तो जर उभा केला नाही तर तुमचा व्यवसाय ग्रो होण्याची शक्यता फार कमी आहे. तुम्हीच तुमच्या व्यवसायाच्या वाढीच्या बर्डन खाली यायला लागाल. तुम्हाला नंतर कळणार नाही की ग्रो कसं करायचं. मग हळूहळू एक दिवस वैतागून जसं आहे तसं तरी मेंटेन करू या विचारात याल आणि तो विचार म्हणजे बिझनेस खाली खाली येण्याचा पहिला पहिली स्टेप आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे पहिले तीन वर्ष झाली ती वाढ उत्साहात झालेली आहे किंवा तुम्ही त्या स्टेजमध्ये आहात आणि त्या पैसे पलीकडे गेलेला असाल तर समजून घ्या तुम्ही सिस्टीम बेस्ड बिझनेस अजून उभा केलेला नाही आहे. मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. तुम्हीच विचार करा तुम्हाला सिस्टीम्स काय काय लावून बिझनेस सुरू करायचा आहे. हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.